पुण्यातील बुधवार पेठ येथील मालाबाई वाडा भागात रेड लाईट एरियामध्ये फरासखाना पोलिसांनी केलेल्या अचानक छापामार कारवाईत बांगलादेशी नागरिक आलेल्या पाच महिलांना अटक करण्यात आली आहे. त्या अवैधरित्या भारतात प्रवेश करून पुण्यात वेश्या व्यवसाय करत असल्याचं प्राथमिक चौकशीत स्पष्ट झालंय. या महिला बॉर्डर पार करत बेकायदेशीर मार्गे भारतात आल्या आणि पश्चिम बंगाल मार्गे पुण्यात स्थानिक झाल्या. महिलांनी चौकशीत स्वखुशीने वेश्या व्यवसाय करत असल्याचं कबूल केलंय.
पुणेचे सी पी सर यांच्या गायडन्समध्ये आपण झोन वनमध्ये एक पथक सु पथक बनवलेलं आहे. त्या पथक बांगलादेशी नागरिक हे शोधण्यासाठी एक बनवलेलं आहे. याच्यामध्ये जसं पथक आपण बनवलं त्या पथकाने कारवाई सुरू केलेली आहे आणि आपण दोन तारखेला एक कारवाईमध्ये आठ बांगलादेशी महिला पकडल्या. त्याच्यानंतर मग अठरा तारखेच्या एक मोहीम मी घेतली होती. त्या मोहीममध्ये रात्री बारापासनं तर सकाळी चार पर्यंत ही मोहीम घेण्यात आली. या मोहीममध्ये फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बुधवार पेठेत पाच अजून बांगलादेशी महिला आम्हाला मिळून आल्या. टो टोटल आता जर आपण बघितलं तर तेरा बांगलादेशी महिला आम्हाला मिळून आलेल्या आहेत. त्यांची आम्ही रेस्ट्रिक्शन ऑर्डर केलेली आहे. त्यांना रेस्ट्रिक्शन होममध्ये आम्ही ठेवलेलं आहे तात्पुरत्या याच्यासाठी आणि त्यांची डिपोर्टेशनची प्रोसेस आता सुरू आहे. जसं प्रोसेस कंप्लीट होईल त्यांना बांगलादेशला पुन्हा डिपोर्ट करण्यात येईल.